आपल्या जमिनीमध्ये काही नसेल तरी आपण तिथे गेलो तरी पण त्या झाडांना वाटते की माझा मालक आलेला आहे का इथं, कधीतरी येतो आहे ना काका, आहे ना, जाऊन फिरून आलं पाहिजे.
अगदी बरोबर. आपण त्या जागेमध्ये वावरत असताना तिथली झाडं झुडपं आपल्याशी बोलतात. रोज एक फेरी मारली, एक दोन झाडांवरती आपली जरी नजर पडली.
हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे 31 ऑगस्ट आणि आत्ता आज मी आलेलो आहे आमच्या कंपाऊंडमध्ये. तर इकडे काही काजूची झाडं आहेत आणि इकडे आंब्याची काही रोपं आहेत. तर त्या रोपांना, आंब्याच्या रोपांना आहे ते खुंटी म्हणा किंवा बट बांधण्यासाठी मी आलेलो आहे. आणि बट बांधायला आलेले आहेत आमच्या जवळच्या बाजूच्या गाव आहे वडवली, तर त्या वडवली गावातील काका आलेत, तर काशीराम मोडकले. तर ते या बट बांधण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहेत. आमच्या या एरियामध्ये सगळे बट बांधण्याची कामं बहुतेक तेच करतात. तर हे बघा काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर हे बघा हे आता
माझं नाव काशीनाथ रामजी मोडकले, माझं गाव वडवली, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. मी हा जो कलम बांधायचा जो कोर्स आहे तो कृषी विद्यापीठ लांजे इथे 6 महिने प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि तिथपासून आज तगायत हे अनुभवून लोकांची जी नॅचरल झाडं असतील तर त्यांना आपण खुंट कलम करू शकतो.
अच्छा, हां
जर बारीक रोपटं असेल तर त्याला शेंडा कलम करू शकतो आणि मीडियम असेल तर त्या व्हिनेरू कलम करू शकतो.
हां.
अशा पद्धतीने रत्नागिरी हापूस आणि अनेक व्हेरायटी, जसा त्या मालकांना त्या त्या परिसरात ज्या ज्या व्हेरायटी मारायच्या असतील ते आपण कलम करू शकतो. तशा पद्धतीनं इथे आज महाडिक बंधूंचा हे कंपाऊंड आहे, या ठिकाणी मी आलेलो आहे आणि आता ह्या ज्या बट आहेत त्या तयार करतोय.
तर बघा बट बांध कशा प्रकारे काढायची ते आपल्याला दाखव.
तर बटीचा हा जो आपण कलमाची आपण फांदी काढणार आहोत तर त्याची ही छाटणी केल्यानंतर हा जो मधला डोळा आहे हा डोळा असणे गरजेचा आहे की त्यामुळे आपण जेव्हा दुसऱ्या आंब्याला आपण रोपटा हे करणार आहोत तेव्हा इथून त्याला पाळवी सुरू होते. एकंदरीत तिसरी पाळवी आल्यानंतर साधारणपणे ऑक्टोबर महिन्यापर्यंत तिसरी पाळवी येते
हां,
आणि तिसरी पाळवी आल्यानंतर नोव्हेंबरला त्या पूर्ण आंब्याचा म्हणजे त्या पूर्ण झाडाचा, हा बघा हा जो पूर्ण झाड आहे त्याचा पूर्ण विस्तार नोव्हेंबरला विस्तार काढायचा आहे आणि डिसेंबरला आपण जे बट भरणार आहोत तिथून साधारणपणे 1 20 अंतर म्हणजे 6 इंच एवढ्यावरती त्याला छेद द्यायचा आहे, उभा छेद द्यायचा आहे. त्यामुळे काय होईल की आपण जे हे कलम केलेलं आहे ह्या कलमाला जॉईन होऊन अतिशय चांगल्या प्रकारचे जोम येतं आणि साधारणपणे तिसऱ्या वर्षी हे कलम पुन्हा आंबे द्यायला लागतो.
आंबे द्यायला सुरू.
अशा पद्धतीचा हा जो प्रकार आहे त्याचा पूर्णतः आम्ही कोर्स केलेला आहे.
अच्छा, तर आता आपण बघूया बट कशी बांधली जाते. तर हे आहे ते रायवळ आंब्याचं झाड आहे, तर त्या आंब्याला हे बट बांधण्याचं आता काम करतायत. तर बघूया.
खुंट कलम पटाशी आहे. आपण त्या आंब्याचा विस्तार बघून त्याला लगेचच बट करायचे, बघून ठेवा. उभा छेद द्यायचा आहे 1.5 इंच, इकडून त्याला छेद द्यायचा 1.5 इंच, त्याला एक पाचर द्यायची खुंट उभी राहण्यासाठी. मित्रांनो, हा जो डोळा काढलेला आहे आपण याच्यामध्ये आपल्याला हा पाचर घ्यायचा आहे. 6 इंच राहिली पाहिजे ती. हा पहा, हा पूर्ण ह्या आंब्याची जॉईंट झाली.
हे ओके,
अशा पद्धतीने याला 2 बट बसणार आहेत. कदाचित पावसाने पाणी जाऊ नये म्हणून हे आपण लेपन करणार आहोत.
हे एक प्रकारचं मेन असं ना,
मी नाही, मी
हे पावसाचं पाणी आतमध्ये जाऊ नये यासाठी अशा प्रकारे मेन लावलं जातं बघा. काका, हे आपली खुंटी आहे ती कोणत्या महिन्यामध्ये बांधली जाते जास्त करून?
या ऑगस्ट सप्टेंबर हा सीझन आहे.
म्हणजे हाच सीझन आहे आता. अच्छा
ऑगस्ट 20 ते सप्टेंबर 23 या परेडमध्येच मारले जाते, त्याला वसंत ऋतू म्हणतात थोडक्यात.
अच्छा, या व्यतिरिक्त ती जगत नाही मारली तर.
नाही,
अच्छा, तर बघा, तुम्हाला जर हे बट मारायचे असेल तर काकांचा नंबर आहे ते मी स्क्रीनवरती तुम्हाला देईन. त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही नक्की तुमची जर झाडं असतील जिथे पाण्याची सोय नसेल तर तिथे अशी जर झाडं असतील मोठी झालेली आंब्याची तर तिथे त्या झाडांना आपण अशा प्रकारे बट मारू शकतो, आहे ना काका?
होय होय, ते आम्ही कामं करतो. आता आपण जे ऑपरेशन केलं हे आता ते बंद करून घ्यायचं आहे.
काथ्याने बांधायचं, एकदम फिट बांधावं लागतं काका.
हो हो,
तर बघा अशा प्रकारे काथ्याने देऊ तिकडून.
द्यायला पाहिजे.
तर बघा, जेवढी जागा तिथे ओपन केलेली तेवढी पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी जाऊ शकणार नाही अशा प्रकारे बंद करायचं आहे.
या अशा पद्धतीने हे दोन बड झालेले आहेत. आता हे बड जेव्हा पूर्ण पाळवणार आहेत त्यावेळेला जवळजवळ ऑक्टोबरपर्यंत तिसरी पाळवी तयार होते. त्या पाळवीला कीड लागू नये म्हणून, म्हणजे त्याला किडा एक लागतो, तो लागू नये म्हणून त्यासाठी एक फवारणी करायची आहे आपण वरती पाळवीला, जेणेकरून त्याला कीड लागू नये असं.
काका, आता ही मारली बरोबर, आता ह्याला पाळवी किती दिवसामध्ये 21 दिवसांनी पाळवी फुटते.
21 दिवसानं.
अच्छा, तर आमच्या बट आहेत त्या संपलेल्या आहेत. तर आता बट काढायला चाललो आहे आम्ही. इथे जवळच असणारं एक कंपाऊंड आहे, तर हे तिथे चाललो आहे. तर हे बघा, प्रत्यक्ष बट काढताना बघा अशा प्रकारे बघा. तर बघा, इकडे आम्हाला फक्त 4 बट भेटलेले आहेत, कुठली पण काढून जमत नाही. बघा अशा प्रकारे याला डोळा लागतो, सांभाळून. तर बघा, आता गवत खूप वाढलेलं आहे आणि अशा गवतातून जाणं लय डेंजर. तर हे बघा, हे कंपाऊंडसुद्धा आमच्या गावातीलच आहे. आणि या आता हे झाड आहे ना, आम्ही ज्याच्या हे बट काढतोय ते झाडसुद्धा या काकानीच बट मारलेलं नाही काका? हे किती वर्षापूर्वी मारलेलं असेल?
3-4 वर्ष अगोदर.
हां, बघा, हे पूर्ण कंपाऊंडमधले ही सर्व ही झाडं आहेत. हे बघा, ही सगळी झाडं हो इकडे आहेत, इकडे आहेत, बरीचशी झाडं आहेत, आमच्या गावातीलच आहेत. आणि ते बट मारलेलं ते काकानीच मारलेलं. तर दुपारी 2 वाजता इथे आम्ही घरी आलो जेवण्यासाठी. आता आम्ही पुन्हा जाणार आहोत. तर काकाने मला इथे बाटी कलम कसं बांधायचं ते सुद्धा दाखवलं. तर हे बघा, एक <laughs> इकडे दाखवलं मला आणून कशा प्रकारे बांधायचं असतं ते. तर काका आणखी काय सांगाल?
बरं, ही कोवळी रोपं असली पाहिजे, बाट्यातून उगवलेली लाल रंगाची अगदी रोपं असली पाहिजे, म्हणजे तांबडीच असली पाहिजे, अगदी हिरवी झाली नाहीच पाहिजे.
हां
आणि तांबडा जर असेल तर 100% आपला कलम हुकमी झाला.
हां,
म्हणजे ही जी आपण काडी लावणार आहोत ही मातृवृक्षाची काडी आहे.
हां
ती काडी लावत असताना आपण जी मी सांगितल्या पद्धतीने आपण जर काळजी घेतली आणि हा डबल बाटी जर केला तर ह्या पद्धतीने हे डबल बाटीचा हा कलम झाला.
हां, हे आता रुजणार नाही ना?
अशा आता ही काय होणार नाही.
अच्छा, हे बघा, हे काका म्हणतात म्हणजे कोवळा हे हिरवा नाही झाला पाहिजे का ही दांडी ना? कोवळा हे म्हणजे लाल असतो तेव्हाच.
कोवळा असला पाहिजे, लाल लाल असला पाहिजे तेव्हा.
म्हणजे महिन्याच्या आतमधलाच रोप.
होय होय.
अच्छा.
जर हा आंबा आहे तर हा एका बाजूने याची काढायची, एका बाजूने या बाजूने काढायची आणि ह्याला अशी जोडायची इथल्या इथं जाग्यावरच तिथं.
अच्छा, रुजलेला असेल तेव्हाच जिथे.
हा, आणि ह्याला बांधून घ्यायची. असं त्याला ह्याला म्हणतात भेट कलम.
ह्याला भेट कलम म्हणणार.
हा,
अच्छा, आणि हे आता आपण म्हणतोय त्याला बाटी कलम.
बाटी कलम,
अच्छा, आणि आपण झाडाला आता बांधलं ते खुंट कलम.
खुंट कलम.
अच्छा, तर आता आम्ही जेवून पुन्हा जाणार आहोत. अजून राहिले आहेत, बऱ्याच राहिले आहेत. तर बघा, आंब्याच्या बुंद्याशी खूप सारी आता झाडे आहे. या आंब्याला आता बट लावायची आहे. तर बघा झाडे आहे, आता ती सर्व साफ करावी लागणार आहे. तर मी आता साफ करतो. काका, हे काम तुम्ही किती वर्षापासून तरी पण करत आहात?
84 पासून हे काम करतोय.
हो, 84 पासून.
1984.
अच्छा, म्हणजे आजपर्यंत खूप सारी अशा तुम्ही, आणि तुम्ही म्हटलात हे यांचं सक्सेस रेशो किती आहे म्हटलात?
हो हो, 90%.
90%. तर बघा, हे बट मारल्यानंतरला बहुतेक म्हणजे जगतातच. काही थोडंफार कधी ती बट व्यवस्थित नसेल, कधी पाऊस वगैरे जोरात जर आहे ना, वादळ वगैरे आला तर नाही ना, मग पाऊस जोरात लागला तरच ते हे होतं.
हो, वादळाशी काय संबंध नाही, पाऊस जोरात लागला तरच.
हां, तर त्यामुळे पण 90% म्हणजे चांगला आहे. आज दिवसभर अक्षरशः ऊन आहे एकदम कडक, अंगातून एकदम धारा वाहत आहेत, एकदम खूप गरम होत आहे, है ना काका?
भरपूर.
खूपच थकलो आहे अक्षरशः. जेवून आलो आहे आत्ताच आणि खूप अशी म्हणजे गरमी होते ना, नकोच. आता आंघोळ करायला नदीवरती जाऊया काय? <laughs> नदी जवळच आहे इथून. काका, पोहता येतं ना तुम्हाला चांगलं?
येतं, एवढं काही खास नाही पण येतं.
तर जे शहरांमध्ये राहतात तर त्यांनी आता हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच तुमची जर अशी झाडं असतील तर नक्की अशी
आपण सजवून देऊ.
हां, तर मी तुम्हाला या काकांचा नंबर दिलेलाच आहे, त्याच्यावरती यांना कॉल करून तुम्ही सांगू शकता. आणि नक्की एक दिवस आलात आणि अशी जर तुमची झाडं असतील तर झाडांना मारून नाही बट मारून गेलात तरी चांगली, त्याच्याकडे जास्त काय.
आणि काय माहिती विचारली तरी द्यायला तयार आहोत.
हां, तर काकांना फोन केलात ना तर ते माहिती तुम्हाला देतील आणि तुम्ही त्यांना विचारू शकता की बाबा कधी फ्री आहे, मग त्या दिवशी फोन करून तुम्ही येऊ शकता आणि त्याच दिवशी तुम्ही एका दिवसामध्ये काम करून तुम्ही म्हणजे बट लावून आहे ते जाऊ शकता. आणि एकदा लावल्यानंतर जास्त काय मेहनत नाही की बाबा माणूस तिथे पाहिजे लक्ष द्यायला, तर येऊन तुम्ही मध्ये येऊन एखादी फेरी मारून जर बघून गेलात, थोडंफार लक्ष ठेवलात तर म्हणजे आपण मुंबईला राहूनसुद्धा अशा प्रकारे आपली शेती सजू शकतो, आहे ना काका?
कामं करू. होय होय.
तर बघा विचार करा. काका काय सांगाल, आपले बरेचसे लोक आता मुंबईला राहतात.
मुंबईत असणाऱ्या मंडळींना जवळजवळ गणपती सणानिमित्त गावी येत असतात आणि जर का असा त्यांचा कंपाऊंड टाकीव असेल किंवा त्याच्यात आंब्याची झाडं असतील किंवा काजूची रोपटं असतील तरीसुद्धा आपण त्यांना गायडन्स देऊ किंवा त्यांना तो सजवून आपण देऊ शकतो पूर्णपणे.
हां. बरोबर.
कुठली झाडं पाहिजे, कुठल्या जातीची हवीत किंवा याच्यामध्ये हापूसमध्ये जातीही प्रगट आहेत, बऱ्याचशा जाती आहेत. म्हणजे <clears throat> Sindhu आहे, रत्ना आहे, केसर आहे, नंतर पायरी, तोतापुरी, अशा पद्धतीची बरीच व्हेरायटी आहे याच्यात. जी आपल्याला हवी आहे ती आपण लावू शकतो, कारण त्या तशा पद्धतीची झाडं माझ्या कंपनीत तयार आहेत, ते मी बट आणू शकतो आणि आपल्याला हवी ती झाडं तयार करू शकतो.
अच्छा अच्छा, म्हणजे केशर पाहिजे तरी पण तुम्ही त्याची बट देऊ शकता बरोबर.
होय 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 होय. सर्वसाधारण हे आता बट भरल्यानंतर कोणत्याही पद्धतीत तिसऱ्या वर्षी त्याची जोपासना नसेल तर मोहरलीच पाहिजे, म्हणजे आंबा चालू झाला पाहिजे, आलाच पाहिजे.
हां, तिसऱ्या वर्षी आलाच पाहिजे. बघा ही कात्याची लेवल आहे ना, ही जिथपासून ओपन केलेलं असेल खाली तिथपासून ते इथपर्यंत आली पाहिजे, एवढा गुंडाळायचं असतं.
पाहिजे काय?
नाही चालेल. मी तर पण विचार करतो मी इथं कवाल तोडलेला नाही, म्हटलं पानाने एकदम ही कशी वाटत. तर मित्रांनो बघा हे इथे आहे ना, हे टाळे आता बघा सुकलेले आहेत. आणि मी आता विचार करतोय की म्हटलं मी तर टाळे टाकलेले नव्हते उन्हाळ्यामध्ये वगैरे, तर हे असे कोणी टाकले? तर आता काकांना मी विचारलं, तर काका काय ते आहे डुकराचं?
हां बोला. डुक्कर येण्यासाठी म्हणजे
तर म्हणजे डुकरीन तिथे पिल्लं घालण्यासाठी ते बनवते. अच्छा, तर हे बघा हे आहे ना, याच्यामध्ये डुकरीन पिल्लं घालण्यासाठी तिने घरटं जसं बनवलेलं आहे. तर काका आता नसेल ना,
नाही नाही,
बघूया खालून काका बिल दिसत नाही.
दूध कसं विषय हा वरूनच बाहेर पडली.
हे बघा सर्व टाळेला कुठून बाहेर पडायचा रस्ता कुठून आहे?
हा व हा या काजू.
काजू जवळ आहे. अच्छा, हा बघा, हा हे आहे ना टाळे, तिने मी म्हणतो हे टाळे तोडले कोणी, कसे दिंड्याचे किंजलीचे वगैरे टाळे तोडलेले आहेत आणि टाकून हे बघा कसं बनवलंय. हो, जबरदस्त. मी पहिल्यांदाच बघतोय डुकराची. अच्छा, हे बघा ना खाली बघूया सर्व. आता ते बरेच दिवस झाले त्यामुळे. हे बघा दिसतंय, मस्त खळी आहे हो काका. हे बघा, इथे पिल्लं ती राहायची डुकराची. हा काका, ही डुकरी ना जून जुलैमध्ये पिल्लं देते ना? जून जुलैमध्ये जवळजवळ एक डुकरीन किती पिल्लं घालते तरी पण?
8-9.
8-9 असतात. बापरे, मी इथं 4 पाहिलेली. अर्धी मग कोण खाऊन टाकतं का त्यांना?
तीच खाते.
डुकरीनच खाते. <laughs> भूक लागली की.
नाही, ती बाळंतीण होताना रिकामा पोट होतं ना, मग खायला जवळ काही नसतं,
हां, मग लगेच पिलाला खाते.
समोर जे मिळेल ते खाणार.
अच्छा,
आता ती जराशी पहिली आलेली असतील ती आजूबाजूला असतील.
हां, जे शेवटी असतात ते ना पटकन खाऊन टाकते.
हा,
मी हे पहिल्यांदा बघितलं असं डुकराचं.
मांजूर तसंच, पुन्हा वाघही तसंच तसंच तसंच.
वाघाचं पण असं असतं, यायल्यानंतर लगेच खाणार ते म्हणताय ना तुम्ही?
हा हो,
हां हां, पिल्ल.
पण वाघ काय असा घाई नाही करत, तो हेच इथं.
हां, तर तुम्ही गावाकडे कधी आलात तर तुमची जर जमीन असेल तर नक्की आपल्या जमिनीमध्ये एकदा तरी जाऊन फिरून या. मगाशी काका मगाशी बोलताना म्हणत होते की आपल्या जमिनीमध्ये काही नसेल तरी आपण तिथे गेलो तरी पण त्या झाडांना वाटतं की माझा मालक आलेला आहे का इथं, कधीतरी येतो. आहे ना काका?
अगदी बरोबर.
आहे ना, जाऊन फिरून आलं पाहिजे.
कसं आहे मंडळी, काय आहे ना, आपण त्या जागेमध्ये वावरत असताना तिथली झाडं झुडपं आपल्याशी बोलतात. तर त्या हिशोबात जर का आपण नेहमीप्रमाणे रोज एक फेरी मारली, एक दोन झाडांवरती आपली जरी नजर पडली तरी त्या झाडांना वाटतं, कारण ती सजीव आहेत, परंतु त्यांना बोलता येत नाही.
बरोबर,
वस्तुस्थिती अशी की खरोखर माझा मालक येऊन बघून गेला, निदान तरी माझ्यावरती नजर टाकून गेला, अशी त्या झाडांची आस्था असते.
नक्कीच
आणि त्यामुळे होतं काय की तो झाड आपल्या नजरेमुळे हळूहळू हळूहळू तो तेजीत येते की आता माझा मालक माझ्यासाठी जागरूक राहिलेला आहे, त्यामुळे आपल्याला त्याला साथ सहकार्य केला पाहिजे.
आहे.
म्हणून ती आता जरी आपल्याला वाटतं किंवा सृष्टीमध्ये बोलता येत नाही, सजीव आहेत ना ते, निसर्ग आहे तो.
बरोबर.
आपण जसा निसर्गाला व्यवस्थितरित्या जोपासन करतो त्या पद्धतीनं याचीसुद्धा आपण जोपासन केली पाहिजे चांगल्या पद्धतीनं, तर हवा स्वच्छ राहील, तिथली जागा जरा बऱ्यापैकी वाटेल किंवा माझा मालक येऊन गेला असा प्रकार आहे.
बरोबर.
त्यामुळे आपण आपली जिथं स्टेट असेल तिथं दिवसातून एकदा कुठल्याही वेळी, पण वेळ एकच ठेवायची. संध्याकाळी जात असाल तर संध्याकाळी जाऊन या,
संध्याकाळी हां.
सकाळी जात असाल सकाळी जा, दुपारी जात असाल दुपारी जा, पण एकदा तरी जाऊन या रोज, असा आहे प्रकार.
हां. अच्छा. तर मित्रांनो नक्कीच ही झाडं आहेत ना, ती सुद्धा एक प्रकारे सजीवच आहेत. त्यांना बोलता येत नसेल, पण आपण जर खरंच आपण निसर्गप्रेमी असू तर नक्कीच आपण त्यांच्याशी बोलू शकतो, आहे ना काका?
अगदी अगदी बरोबर, अगदी बरोबर,
तर नक्कीच बघा, ही झाडं सृष्टी आहे, यांची काळजी, निसर्गाची काळजी घेतली तर तो निसर्ग आपली काळजी घेणार आहे, है ना?
अगदी.
तर सगळ्यांनी निसर्गाला जपूया. सर्व जंगलं वगैरे नष्ट होत चालली आहेत. हां, खोदकाम, सर्व खाणी, मायनिंग होत चालले आहेत. सृष्टी सर्व म्हणजे झाडं झुडपं नष्ट होत आहेत. तर बघा, बट बांधायची असेल ना तर काका म्हणतात अशी छोटी छोटी झाडंच पाहिजेत ना जास्त, आणि एवढी छोटी झाडं असतील तर ती जी बट असते ती लगेच होते आणि म्हणजे ती चांगली जीव दौडते पटकन आणि मोठी होते पटकन.
मस्त.
तर आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आता आमचं शेवटची बट मारायची राहिलेली आहे. तर हे आहे ना, हे बट तर आमचे संपलेले आहेत आणि आंबे राहिलेले आहेत. आंबे अजून 3-4 आंबे आहेत, ते बट मारायचे आहेत, परंतु हे बट आहेत ते आमचे संपलेले आहेत. तर आता आम्ही तर घरी जाऊया मारल्यानंतरला. तर मित्रांनो, आता बट तर आपण ही मारली, परंतु आता त्याची काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे तर ते आपण काकांकडून समजून घेऊया. तर काका काय सांगाल?
हा, तर वस्तुस्थिती आहे, आपण ही बट मारून झालेलो आहोत.
हां.
बट मारून झाल्यानंतर साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये, ऑक्टोबर महिन्यात तिसरी पाळवी येते.
हां.
तिसरी पाळवीनंतर नोव्हेंबरला या झाडाचा पुन्हा विस्तार काढायचा.
अच्छा.
विस्तार काढून झाल्यानंतर डिसेंबरला आपण त्याला कट करायची आहे.
विस्तार म्हणजे काका पहिला फक्त फांदी मारायची आहे.
फांदी सगळ्या वरचा काढून घ्यायचा, त्याला डायरेक्ट बुड करायचा नाही आहे.
अच्छा. ओके.
डिसेंबर महिन्यात, म्हणजे डिसेंबर महिन्यात का की एकदा केल्यानंतर त्याला असं वाटतं की माझ्या पण ही येते की काय, म्हणजे काळजीच असतं झाड, कारण तो सजीव असल्यामुळे तो काळजीत आहे की आता मला तोडला म्हणजे आता वाटोळा का होईल, त्यामुळे शॉक घेतो तो.
बरोबर. हां.
तो शॉक घेतं, भिवू नये म्हणून एक महिना थांबायचं असतं. एक महिना थांबल्यानंतर मग डिसेंबरला, नोव्हेंबरला त्याचा उतरला, आपण डिसेंबरला त्याला कट करून टाकायची.
अच्छा.
म्हणजे वाढणारा हा आहे तो आपला हापूस आंबा, रत्नागिरी हापूस तयार झाला.
हां. अच्छा.
अशा पद्धतीची निगा राखायची आहे.
आणि पाळवी येईल त्याला साधारणपणे कीड लागते की काय, त्याचा पाळापाचोळा कीड खाते की काय, ही काळजी घेतली पाहिजे.
अच्छा, मग त्यावरती फवारणी थोडीफार करायची,
फवारणी थोडी कीटकनाशक फवारणी करायची.
कीटकनाशकाची फवारणी करायची.
होय होय.
तर बघा अशा प्रकारे ही काळजी घेतली पाहिजे. तर काकाने बघा सांगितलं ना की बघा झाडाला आपण एकदमच तोडायचं नाही, तो एक प्रकारे सजीवच आहे हे समजून आपण त्याच्याशी वागायचं आहे. नाही तर आपण म्हणा ते काय झाड आहे, है ना, तर झाड समजून नाही, तर एक तो ते सुद्धा एक सजीव आहे, त्याप्रमाणे आपण वागायचं आहे आणि त्याच्याशी बिहेव करायचं आहे. आणि त्याप्रमाणे आपण त्याची फांद्या पहिल्यांदा तोडून घ्यायच्या आहेत, त्यानंतरला मग काकांनी सांगितलं तसं मग ते कट करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे ही बट मारली जाते. तुम्हाला जर ही बट मारायची असेल तर काकांनी सांगितलेलं आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही ट्राय करू नका. बघा काकांनी अक्षरशः 6 महिने ट्रेनिंग घेतलेलं आहे. बघा काकांशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर काका काय नंबर आहे तुमचा?
घ्या माझा नंबर घ्या, असा आहे
हां,
9356119916.
56119916.
या नंबरवरती केव्हाही फोन करा तुम्ही आणि झाडांची कुठल्याही झाडांची माहिती विचारा.
ओके.
साधारणपणे 6 महिने मी कृषी विद्यापीठ लांजाला प्रशिक्षण घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्ही काय विचारा झाडांच्या बाबतीत मी सांगेन.
आणि काका आंब्याबरोबर काजूची पण बट मारतात है ना?
हो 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 हो, काजू.
काजूची पण बट म्हणजे लागव अशी रोप करतात.
होय होय होय.
हां, तर बघा 6 महिने ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि त्यामुळे ते याच्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहे. आपण म्हणू की बाबा मी पाहून आपण करतो, तर तुम्ही एखादं तसं ट्राय करू शकता. पण तुमची जर मोठी झाडं असतील, बरीचशी झाडं असतील, तर तुम्ही नक्कीच काकांना, असे जे एक्सपर्ट माणसं आहेत त्यांना तुम्ही बोलवा आणि त्यांच्याकडून ही मारून घ्या आणि त्यामुळे ती झाडं जगण्याची शक्यता खूप जास्त असते. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर हा व्हिडिओ आहे तो तुमच्या गावच्या ग्रुपला, तुमच्या फॅमिली मेंबरना नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा माहिती पडेल. आणि जर तुम्ही इकडच्या आमच्याच गावातील आमच्या गावच्या आजूबाजूच्या परिसरातील असाल तर नक्की तुम्ही काकांना बोलवा. चला तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू आपण अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. आणि आणखी एक ॲड करूया की आपण निसर्गाची काळजी घेऊया, म्हणजे निसर्ग आपली काळजी घेईल, है ना.
अगदी अगदी.
तर काका
Thank you.
Bye bye.